माजी नगरसेवक कैलासवासी लक्ष्मण इब्राम जावळे बापू यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला युवकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून लक्ष्मण बापूंना श्रद्धांजली वाहिली. माजी नगरसेवक कैलासवासी लक्ष्मण इब्राम जावळे बापू यांचा 11वा स्मृतिदिन युवा नेते विकी लक्ष्मण जावळे यांच्या पुढाकाराने विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या उपक्रमात रक्तदान शिबिर, मोफत आधार card, PAN card, Ayushman Bharat card, e Shram card, Abha card आणि झिरो बॅलन्स बँक खाते उघडण्यासारख्या सुविधांचा समावेश होता. परिसरातील नागरिकांनी या उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मण बापूंच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. पूजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, काँग्रेसचे राहुल खंजिरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे मलकारी लवटे यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सिमोन आवळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे आणि शिवसेना जिल्हा संघटक मोहन मालवणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अब्राम आवळे, शोभा लक्ष्मण जावळे, मनीषा बंब, नागेश शेजाळे, अलिशा आवळे, अमित जावळे, सागर लाखे, यास्मिन संधी, सावित्री हजारे आणि बाळकृष्ण हत्तीकर यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमर आळंदे, युसुफ दुर्ग, आकाश खांडेकर, रमेश जोगी, महेश दौंडे, विशाल तमाशे, अनिल नाईक, किरण पडियार, ओमप्रकाश रणबरे, महेश ताळेकर, अमोल कुंभार, बाळू टकले, नितीन शिंदे, दीपक शिंगारे, नागेश अपसारी, संदीप धुमाळ, आरिफ मोमीन, अनिल नाईक आणि सचिन धुमाळ यांनी विशेष परिश्रम घेतले.